प्रीपेड मीटर ग्राहकांच्या हिताचा नाही. प्रीपेड मीटरवरून लोकांमध्ये नाराजी आहे. मीटर रीडिंग करणारे राज्यातील चार लाख लोक बेरोजगार आहेत. शक्तीपीठ महामार्ग आणि प्रीपेड मीटर याबाबत सरकारची दुटप्पी भूमिका. महामार्गाऐवजी सामान्य भाविकांना चांगल्या सुविधा द्या. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. रिक्षा पासिंगवरील दंड रद्द करा. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. उद्या KOLHAPUR बंद हा सर्वपक्षीय बंद. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शाश्वत विकास परिषदेसाठी मुख्यमंत्री उपस्थित राहतील अशी शक्यता. सरकारला वाटतं आम्हाला कोण विचारणार नाही. ड्रग्ज गल्लीच्या कोपऱ्यात मिळणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव. सरकारने गांभीर्याने घ्यावं. के बी पाटलांनी शाहू महाराजांचं स्वागत केलं म्हणून ही कारवाई झाली असावी. हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे. अशा कारखान्यांवर कारवाई होणं चुकीचं आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तीनही पक्ष एकत्र बसून KOLHAPUR च्या जागा वाटपाचा निर्णय घेतील. विधानसभेच्या जागा वाटपाबाबत दिल्लीत बैठक आहे. या बैठकीत काँग्रेसचं पुढचं धोरण ठरणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मुख्यमंत्री KOLHAPUR ला शाश्वत परिषदेच्या माध्यमातून आधार देणार. मुख्यमंत्र्यांना खोचक टोला.
प्रीपेड मीटर संदर्भात इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. लोकांच्या मध्ये या बाबतीत रोष आहे, ज्याचा उल्लेख आत्ता झाला की चार हजारचं मीटर बारा हजारला लोकांच्या माती मारायचं चाललंय. पैसे भरल्याशिवाय आता वीज मिळणार नाही अशी परिस्थिती साधारणपणे निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं या सगळ्याचा विचार करता राज्य शासनानं हा निर्णय पाठीमागे घ्यावा अशी आमची अपेक्षा या ठिकाणी गरज नाही आहे. पोस्टपेड मीटरमध्ये आता ऑलरेडी एक महिन्यानंतर बिल भरायची मुद्दा मुभा सामान्य माणसांना आहे आणि म्हणून हा निर्णय चुकीचा आहे, ग्राहकांच्या हिताचा नाही आहे. त्याचबरोबर मीटर रिडिंग करणारे चार लाख लोक या राज्यातले बेरोजगार होणार आहेत. म्हणजे एका बाजूला रोजगार वाढवायचं काम करताय का बेरोजगारी वाढवायचं काम करताय, हाही महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून प्रचंड लोकांच्यात या बाबतीतली नाराजी आहे आणि त्याचा निषेध करावा. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की या पद्धतीची भूमिका आमची आहे ती सरकारला कळवावी. शक्तीपीठ महामार्ग असू दे किंवा प्रीपेड मीटर असू दे, या बाबतीत सरकारची भूमिका ही दुटप्पी आहे. स्पष्टपणे सरकार बोलत नाही. दादा भुसे तिथं संपतात, शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय भूसंपादन करणार नाही, याचा अर्थ रस्ता करण्याची भूमिका त्यांची त्या ठिकाणी. माझी प्रामुख्यानं लोकांना सांगणं आहे की या KOLHAPUR जिल्ह्यातून अनेक महामार्ग गेलेले आहेत, पॅरलल मार्ग या शक्तिपीठसाठी आहेत आणि एवढीच जर काळजी शक्तिपीठांची असेल तर मला वाटते प्रत्येक शक्तिपीठाला पाच पाच हजार कोटी रुपये द्यावेत या रस्त्याचे. त्या शक्तिपीठाच्या भोवतीचा परिसर डेव्हलप करावा, म्हणजे तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, अंबाबाई असेल, जी जी औंढा नागनाथ असेल, जी शक्तिपीठं जोडायचं असं म्हणताय, त्यापेक्षा तिथं येणाऱ्या भाविकांना, सामान्य भाविकांना चांगल्या सुविधा, राहायसाठी चांगल्या सुविधा, तिथं येणाऱ्या सामान्य माणसाला चांगलं तिथलं सगळ्या गोष्टी कशा करता येईल हा प्रयत्न करावा. आणि म्हणून असलेल्या ठिकाणी महामार्ग गरजेचा नाही, तोही दाबण्याचा लादण्याचा प्रयत्न होतोय. तसाच प्रीपेड मीटरचा काही लोक म्हणतायत की आम्ही हे थांबवलं, परंतु स्थगिती कुठं नाही, टेंडर ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळं हे रद्द केलेल्याची भूमिका शासनाने घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आघाडी म्हणून जास्तीत जास्त आमदार निवडून आणणं हे या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं ध्येय असणार आहे. आणि म्हणून कुठल्या मतदारसंघात कुठल्या जागा उभा करायच्या, आम्ही शिवसेना राष्ट्रवादी एकत्रित बसू, आमच्यात कुठलाही KOLHAPUR जिल्ह्यामध्ये वाद असणार नाही. एकमेकाला सांभाळून घेऊन काही इच्छुक असतील वेगवेगळ्या मतदारसंघात, एखादी जागा एखाद्या पक्षाला मिळाली तर तो इच्छुक त्या पक्षातनं उभारेल, काय आमच्या जिल्ह्यात अडचण येणार नाही, आम्ही तिन्ही पक्ष व्यवस्थित लढू. मला वाटतं परवा शाहू महाराज खासदार म्हणून भुदरगडच्या दौऱ्यावर होते, तिथं प्रचंड उत्साहात के पी पाटील साहेबांचं के पी पाटील साहेबांनी महाराजांचं स्वागत केले. त्याचे पडसाद उमटले का नाही मला माहीत नाही, परंतु अशा कारवाई चुकीच्या आहेत. हा बिद्री साखर कारखाना पासष्ट हजार लोकांच्या मालकीचा, सामान्य शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्याची संस्था अडचणीत आणून कोण राजकारण यामध्ये साधत असेल तर ते दुर्दैवी आहे. रिक्षा रिक्षाच्या पासिंग संदर्भात पन्नास रुपयाचा दंड हा भूमिका घेतलेली आहे. मधल्या काळामध्ये हायकोर्टामध्ये त्याची स्थगिती होती, परंतु राज्य शासनाला अधिकार आहे तो स्थगित करायचा पन्नास रुपये. आणि म्हणून आमची अपेक्षा आहे की मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये ताबडतोब स्थगिती त्या ठिकाणी द्यावी. आणि आज सगळ्या रिक्षा संघटनांनी महाराष्ट्रामध्ये उद्या रिक्षा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य शासन गरिबाच्या बाजूने आहे का आता कळेल आम्हाला. मला वाटतं सगळ्यांनी सर्व पक्षीय बंद त्यांनी पुकारलेला आहे, त्याचा निर्णय ती कृती समिती दुपारपर्यंत घेईल. नाही गो, आता क्राईम वाढत चाललेला हे आपण पाहतो, म्हणजे ड्रग्ज हे आता सर्रास जशा पद्धतीनं एखादी पान सुपारी मिळते तशा पद्धतीनं आता ड्रग्ज गल्लीच्या कोपऱ्यावर मिळायला लागलेत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि मला वाटतं या संदर्भात आम्ही अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगतो की या संदर्भात तुम्ही योग्य ती भूमिका घ्या. KOLHAPUR मध्ये सुद्धा अनेक घटना आता घडत आहेत, म्हणजे आई वडिलांच्या वर अगदी खुनाचा प्रयत्न करण्याचा देखील अशा चर्चा पुढे येताना आपल्याला दिसत आहेत.